मित्रांनो पाहून घ्या, पुरीवाले वगैरे व्हिडिओ पाहत असेल तर पाहायचा. आता मला लग्नाला काढणार आहे पुढच्या वर्षी. वावर गिवर लया भयानक, पाहून घ्या, लया दनाके. इष्ट येते ना गावात?
तीन तीन टाईम.
तीन टाइम येते. इथं लहानपणी मी राहिलो आहे. इथं या ना छोटंसं काहीतरी अंदर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आमच्या वावरात. तर चला तुम्हाला दाखवतो वावर. जालनापूर किती किलोमीटर आहे इथून?
दहा येते, दहा.
दहा इथून.
थोडंसं फेऱ्यानं जावं लागतं, नाही तर दहा येते.
हो.
चांगल्या रस्त्यानं तसं सहा येते, पण थोडं सांगायला लागतं.
अच्छा अच्छा. तर आमचा chandurbazar पाहून घ्या.
हे आई मेडिकल इथं लागला बघा.
हो का? हे काबरा शाळा, याच्यात मी शिकलो. आणि आपली ते कुठे गेली कॉन्व्हेंट?
हं?
हा, ह्याचे हे कॉन्व्हेंट, याच्यात त्याच्या पहिले मी इथे शिकलो.
हे हे
हो, हे पंधरा जानेवारी देऊ राहिली गाडी सध्या. पंधरा वाढला, सोळा झाला. हा रिद्धपूरचं जे राजमठ आहे त्या मंदिरात जायचा इकडे राईट साईडनं आहे आणि लेफ्ट साईडनं आपला आहे रोड ह्याचा ना.
जालनापूर.
हे जालनापूर बोर्ड, हे रिद्धपूरचं, हे जालनापूर.
स्पीड ब्रेकर आहे.
इष्ट येते ना गावात?
तीन तीन टाईम.
तीन टाइम येते.
शेतात.
हा, निघाली का पराठी तिची की पेरली?
हा, काढले पराठी.
काढली का त्यानं?
हो, लावला आहे.
हम्म, हम्म. आपल्या ह्याच्यात काय काय लावलं आहे?
आपल्या ह्याच्यात पराठी, तूर, संत्रा,
हम्म.
चना.
हम्म, हम्म. ॲव्हरेज पाहून घ्या मित्रांनो, अठरा पॉईंट आठचा देऊ राहिली गाडी.
टर्निंग आहे हॉर्न.
हो. गाडी घाली नाही राजा, गाडी घाली नाही राजा. काय म्हणता? हा? सांबार. हो साहेबा, आमचे बाबा.
दोन्ही कलर आहे.
हम्म.
ह्यावय मित्रांनो, मला फक्त हा खायला आवडते मित्रांनो आणि संत्र. तर जेव्हा निघते तेव्हा मी खायला येतो फक्त. पेरा गिरायला काही येत नाही, बाबा येते पेराले. आणि अं, संत्रही सध्या नाही आहे. आणि पहिले संत्रच होते फक्त आमच्या वावरात बगीचा. आणि असं आहे बा, गरीब गरीब वावर आहे असं हिरवं गच्च सध्या. काय म्हटलं, किती आहे बोर? चार.
दोन तिकडे आहे, आता आपण गाडी उभी केली ना.
हम्म.
ते दोन दिसतात समोर.
हम्म. हं.
तिकडं
हो हो. मित्रांनो, पाहून घ्या, पोरीवाले वगैरे व्हिडिओ पाहत असेल तर पाहिजे. आता मला लग्नाला काढणार आहे पुढच्या वर्षी. वावर गिवर लया भयानक, पाहून घ्या, लया दनाके वावर पाहिजे म्हणते ना पोरीच्या बाबाले, पोरीवालेले घ्या ना वावर. बम आहे. मिरच्या.
पालक आहे.
हम्म. लय मोठा आहे.
सांबार सांबार.
हम्म.
ते आत्याजवळ ते तिकड ते दिसते समोर, तुला दिसते ना उपाध्याय.
हां हां तिकडचं. अच्छा.
दोन पवटे सुटते नाही? नाही काय
भरले आहे काही गाठे, काही भरायचे आहे.
नाही का हिरवा आहे का
हम्म.
नाही लाईट केली असं हिरवं झालं ना.
सोले. तर बंगला पाहून घ्या आमच्या वावरातला.
ते बरं चेतन कशा भरल्या खोल्या.
हम्म. इकडे पुरं संत्र्याचा बगीचा, लौकीचा वेल. Vasudevrao Govindrao Dhoke, Jalnapur. Dhoke three brothers complex लिहिला आहे, जालनापूर.
हे कुठं हे संडास होय आप्पाच्या.
हा, <laughs> आप्पाच्या वेळेचं संडास बाथरूम इथं आहे. इथं बैल गेलं राहत होते. तर आपल्या आप्पाचं नाव होतं वासुदेवराव गोविंदराव ढोके. तेले पण विचारू मी मग म्हटलं तुमच्या आप्पाच्या आप्पाचं नाव काय, तर ते म्हणे वासुदेवराव गोविंदराव बालाजी ढोके. हरी ओम शांती, श्री गुरुदेव कृपा. इथं लहानपणी मी राहिलो आहे. आहा. इथं आहे ना छोटंसं काहीतरी अंदर रूम.
हे घरच आहे ना, ते कुलूप आहे पण त्याला.
हम्म. हम्म, बरोबर. हे बघ जालनापूर. तर हे आहे बा जालनापूर. कापूस आणि याच्या मागं आहे किचन. खुर्ची, आप्पाजीची खुर्ची.
हा, याच्यात देवघर आहे पण ते आता कुलूप आहे.
अं, देवघरा बंद आहे सध्या. अरे बापा. कसं आहे बा जुनं घर आमचं, आप्पाजीच्या आप्पाजीपासूनचं पहिलेचं. तर असं होतं आमचं वावर आणि आमचं घर जुनं. तर तुमचं वावर कुठं कुठं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.